नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडणाऱ्या अशा किचन टिप्स बघणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, टीप नंबर 1 आहे, उपमा बनवताना फोडणीमध्ये थोडीशी उडीद डाळ टाकून तळून घेतल्यास उपमा खूप चविष्ट बनतो. टीप नंबर 2, गवारीची भाजी बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची, मीठ, लसूण, शेंगदाण्याचं ओबडधोबड वाटण घालून तेलामध्ये परतल्यास भाजी चविष्ट बनते. टीप नंबर 3, कुरडई बनवण्यासाठी गहू भिजवून वाटून झाल्यावर 2 दिवस तसाच ठेवावा, त्यामुळे चीक जास्त पडतो आणि कुरडयासुद्धा पांढऱ्या शुभ्र होतात. टीप नंबर 4, तांदळाच्या पापड्या बनवताना फोडणीमध्ये जिरे, ओवा, तीळ घातल्यास पापड्या ह्या खूप चविष्ट होतात. टीप नंबर 5, उडदाच्या डाळीचे पापड बनवताना उडदाच्या डाळीपेक्षा मुगाची डाळ थोडी जास्त घ्यावी, त्यामुळे पापड हे पांढरे शुभ्र होतात. टीप नंबर 6, बटाटा चिप्स बनवताना बटाट्या स्वच्छ धुवून वरची सालं काढून किसणीने चकत्या करून घ्याव्यात आणि नंतर थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवावे थोडा वेळ, त्यामुळे चिप्स हे पांढरे शुभ्र तयार होतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. टीप नंबर 7, जर बाजरीच्या कापण्या जर केल्या त्यावरती लाटून झाल्यावर खसखस पेरावी, त्यामुळे कापण्या खूप चविष्ट होतात. इलायची पावडरसुद्धा घालावी. टीप नंबर 8, उन्हाळ्यामध्ये लिंबाचा खूप वापर केला जातो. लिंबामध्ये जास्त रस निघावा यासाठी लिंबू थोडा वेळ हाताने दाबून घ्यावे, त्यानंतर चिरावे, रस भरपूर निघतो. टीप नंबर 9, उन्हाळ्यामध्ये सगळेच वडे बनवतात, परंतु वडे बनवताना मुगाची डाळ आणि हरभरा डाळ समप्रमाणात घेऊन भिजवत घालून मग वडे करावे, वडे खूप चविष्ट बनतात. टीप नंबर 10, लिंबाचे सरबत बनवताना थोडेसे धणे पाण्यामध्ये भिजवत घालून सरबतामध्ये टाकल्यास सरबत हे चविष्ट होते, तसेच शरीराला धणे हे थंडावा देते. टीप नंबर 11, शेंगदाणे भाजताना थोडासा पाण्याचा हात लावल्यास शेंगदाणे खरपूस भाजले जातात आणि लवकरसुद्धा भाजतात. टीप नंबर 12, दररोज जेवण बनवण्यासाठी आपल्याला लसूण लागतो. हा लसूण सोलून एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवावा, रोजचा वेळ वाचतो. टीप नंबर 13, भेंडी जास्त दिवस टिकवण्यासाठी भेंडीला मोहरीचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवावी, खूप दिवस ताजी राहते. टीप नंबर 14, उपमा बनवताना लसूण घातल्यास उपम्याची चव ही दुप्पट होते. टीप नंबर 15, बिर्याणी बनवताना कांदा तळायचा असतो तेव्हा कांद्यामध्ये थोडीशी साखर टाकून तळल्यावर जास्त वेळ कुरकुरीत राहतो आणि लवकर तळतो. टीप नंबर 16, मेथीची भाजी बहुतेकदा उन्हाळ्यामध्ये कडवट लागते, त्यामुळे भाजी चिरून शिजवून घ्यावी आणि शिजल्यानंतर वरून तेल टाकावे, कडवटपणा कमी होतो.
टीप नंबर 17, किचनमध्ये बहुतेकदा किचन ट्रॉलीच्या खाली खरकटं राहिल्यानंतर खूप झुरळ वगैरे होतात. झुरळांना पळून लावण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये बोरिक पावडर आणि गूळ मिक्स करून गोळे बनवून ठेवावे, झुरळ कमी होतात. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.